झालं का?
आपकी फोन बात करा, बात कर लो.
त्याच्यातला एक पेढा काढून द्या ना सर. मराठीतच बोलणार. यस, क्या कहेंगे नंदू भाऊ, शिंदे गट में आप शामिल हुए, क्या है?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी नंदकुमार घोडेले, माजी महापौर, छत्रपती संभाजीनगर. काल मी, माझी पत्नी अनिता घोडेले मॅडम, आनंद घोडेले माझा भाऊ आणि उद्योगपती राजेंद्र कुंडलवाल, आम्ही शिंदे सेनेमध्ये माननीय उपमुख्यमंत्री तथा माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पक्षामध्ये त्यांच्या हस्ते आम्ही प्रवेश करून घेतला. यावेळी उपस्थित होते महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय संजयजी शिरसाट साहेब, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजेंद्रजी जंजाळ यांच्या उपस्थितीत मी प्रवेश केलेला असताना निश्चितपणे एक सांगेन की मागचे 30-35 वर्ष मी शिवसेनेत काम केलं आणि हा पक्ष सोडताना मला दुःख झालं, परंतु एक शहराची विकासाकडे वाटचाल करण्याच्या हेतूने, शहराला प्रगतीपथावर नेण्याच्या हेतूने, नागरिकांच्या दैनंदिन उद्भवणाऱ्या समस्या सोडवण्याकरता सत्ता आणि सत्ताधारी पक्षामध्ये राहणं हे आवश्यक असतं. आज आपण बघतो की विधानसभा निवडणुकीमध्ये पिछाड झाली, त्याला कारणं वेगवेगळी असू शकतात, परंतु जनतेने नाकारलं. कारण मीमांसा जर आपण बघितली तर जनतेला महाविकास आघाडीसोबत काम करणं शिवसेनेचे आवडलं नाही. जनतेने उघडपणे मतदारांनी सांगितलं की तुम्ही यांच्यासोबत आहात, एका विशिष्ट पक्षासोबत, विशिष्ट समाजासोबत, म्हणून आम्ही आपल्याला मतदान करणार नाही. भविष्यामध्ये राजकारणात जर टिकून राहायचं तर निश्चितपणे एक भवितव्य राजकीय भवितव्य आपल्याला भवितव्य मिळालं पाहिजे, एक स्थिरता असावी, त्याच्याकरता विचार केला आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सेनेमध्ये आम्ही प्रवेश केला. निश्चितच कुठल्याही प्रकारचा हा कंडिशनेबल प्रवेश नव्हता, कुठल्या प्रकारची अट नव्हती, कुठल्या प्रकारचं म्हणतो त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आरोप केला जातो, तसं आमचं काहीच नव्हतं. आमच्या मनामध्ये एक प्रामाणिक भावना होती की जनतेचे कामं करण्याकरता या ठिकाणी शिंदे सेनेसोबत जावं आणि तो काल आम्ही निर्णय घेतला आणि निश्चितच या माझ्या भूमिकेचं, आमच्या भूमिकेचं सर्व स्तरावरून स्वागत होत आहे. अनेक लोक म्हटले की तुम्ही आधी गेले असते तर बरं झालं असतं, परंतु माझा धोका देण्याची प्रामाणिकपणे इच्छा नव्हती. निवडणुकीमध्ये अशा पद्धतीने जाणं ते मला आवडलं नसतं, म्हणून मी त्या ठिकाणी निवडणुका झाल्यानंतर गेलो. काही लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी पक्षात, तसं काहीच नाही. निवडणुका ह्या कधी होतील, काय होतील, काय होईल चित्र स्पष्ट अजून नाही, परंतु तसा काही उद्देश नाही. आणि शिंदे साहेब स्वतः म्हटले, जेव्हा प्रवेश तुमचा सन्मान केला जाईल, तुमच्यावर कुठल्या प्रकारचा अन्याय होणार नाही आणि तुमच्यावर निश्चितपणे आमचा विश्वास आहे, एक चांगलं काम करा, भविष्यात पुन्हा भेटू.
सर, एक सवाल है सर, भविष्य में घोडेले साहब को जो है तो हम महापौर देख सकते हैं शिंदे गट की इनकी तरफ से?
नहीं, ऐसा कोई मैं पॉलिटिकल एम्बिशियस या कोई महापौर होना या कुछ ये होना, ऐसा नहीं. मुझे एक शौक है जनता के काम करने का. सुबह से शाम तक मैं जनता के काम करता हूँ. निश्चितपणे आज 5 साल हो गए, फिर भी मैं किसी प्रकार का मेरे काम में ये नहीं है, मैं कहीं रुका नहीं हूँ. अगर ऐसा रहता था तो फिर मैं इलेक्शन में सामने आता था, लेकिन मैं मेरा जनते से जो मेरा नाता है वो मैंने तोड़ा नहीं. पद रहो चाहे मत रहो, महापौर पद अगर समझो, ये बहुत से लोगों ने बोला कि मैं अगर वो फिर कंडीशन ही डालता था, सर मुझे मेयरशिप दो तो मैं आता नहीं, ठीक है, नसीब में होगा मिलेगा, नहीं नसीब में होगा या इससे भी अच्छा कुछ होगा.
सर, डेव्हलपमेंटच्या विषयावर काही शिंदे साहेबांसोबत चर्चा झाली? याच्या अगोदर पण ते शिंदे साहेब बरेच वेळ शहरात येऊन गेले आणि उद्घाटन पण झाली त्यांच्या हातातून. जे उद्घाटन राहिलेले आहे ते काम पूर्ण करून घेणार का?
नाही, आता इथं शहरामध्ये सन्मान्य मंत्री महोदय संजय भाऊ शिरसाट आहेत, प्रदीपजी जयस्वाल साहेब आहेत, त्यातच महाविकासचे अतुलजी साहेब, भारतीय शहरात खासदार भुमरे साहेब आहेत. शहराचं एक चांगलं नेतृत्व, म्हणजे मी तर कालच आलो, पण एक शहरात त्यांचं चांगलं नेतृत्व आणि एक संघटन शहरात आहेत आणि मला वाटतं त्यांच्या माध्यमातनं आज इतके ताकदीचे लोक आहेत म्हणजे मी फार छोटा आहे त्यांच्यासमोर. तेच निश्चितपणे जे काही अर्धवट काम असेल ते करून घेतील. आपलं जिथं समजा जिथं काही आपल्या अँगलने एखादं महत्त्वाचं काम असेल तर यांच्या माध्यमातून साहेबांपर्यंत पोहोचून आपण निश्चितपणे करून घेऊ.
महापौर से पुढे MLC बद्दल काय विचार आहे?
नाही, मी म्हटलं अनकंडिशनेबल प्रवेश होता. MLC, महापौर पद, बाकी जनतेतनं हे सगळं हे विषय नाही. आम्हाला एक काम करण्याचा छंद आहे. ते काम करण्याकरता एक प्लॅटफॉर्म असावं, चांगलं प्लॅटफॉर्म असावं, एक पाठबळ असावं, म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलेलो.
महानगरपालिकेच्या निवडणुकीला कसं पाहणार मग? कसं राहणार?
नाही, महानगरपालिकेच्या निवडणुका आता मी जसं म्हटलं स्पष्ट नाही आहेत. आता सिंगल म्हणजे सिंगल निवडणूक होतात की 2चा प्रभाग होतो, 3चा होतो, 4चा होतो, न्यायालयाचं काय होतं. पण निश्चितपणे भविष्यात मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात पण शेवटच्या दिवसापर्यंत इमानदारीने काम केलं. आजपासून शिंदे सेनेत पण इमानदारीने काम करेल. ज्या पक्षात मी होतो त्यांचं या ठिकाणी नेहमीच हित जपलं आणि आजपासून शिंदे सेनेमध्ये काम करत असताना निश्चितच महानगरपालिकेमध्ये जसं काय धोरण ठरतं ते माहीत नाही, परंतु वर्चस्व शिंदे सेनेच्या नगरसेवकांचं राहील.
नागरिकांना काय संदेश देणार शहराच्या याच माध्यमातून?
नागरिकांशी माझी नाळ जोडलेली आहे. दररोज मी नागरिकांचे प्रश्न ऐकतो, सोडवतो. नागरिकांना एकच सांगेल की मी तुमचा सेवक आहे. आज जरी शहरात प्रशासकीय राजवट असली महानगरपालिकेत तरी आम्ही आपल्या सेवेमध्ये आहोत. कुठले प्रश्न असतील तर निश्चितपणे आपण आतापर्यंत जसं आमच्या माध्यमातून सोडून घेतलेत, भविष्यात सुद्धा मी आपल्या सोबत राहील आणि निश्चितपणे आपली जे काही विकासाची कामं असतील, जनतेचं सुख दुःख असेल, त्याच्याकरता मी आपल्या सोबत आहे.
धन्यवाद.
नंदू घोडेले आता शिंदे गटामध्ये गेले, काय शुभेच्छा देणार आपण?
मला अतिशय आनंद होत आहे की आज नंदू सेठ आपल्या शिंदे सेनामध्ये आले. खरं म्हणजे नंदू सेठने खूप पूर्वी यायला पाहिजे होतं, हे त्यांनी सुद्धा कबूल केलं आहे. आतापर्यंत त्यांना ज्या प्रकारे मानसन्मान मिळायला पाहिजे होता तो मिळाला नाही असं मला आताही वाटतं. कारण की नंदू सेठचे काम करण्याची क्षमता काय, त्यांनी केलेलं कार्य, जनसंपर्क एवढा जबरदस्त असताना त्यांना अतिशय उशिरा ही संधी मिळत आहे असं मी समजतो. आज एक बघितलं की नंदू सेठ शिंदे साहेबाला भेटण्यासाठी गेले, अनकंडिशनेबल त्यांनी प्रवेश केला. त्यांच्या मनात त्या पक्षाचं महत्त्व होत आहे, परंतु त्या शहराच्या विकासासाठी, या शहराच्या कामासाठी त्यांनी आता स्वतःला झोकून दिलेलं आहे. त्यांना असं वाटतं की सत्ताधारी पार्टीमध्ये जाऊन आपण निश्चितपणे काहीतरी एक वेगळ्या प्रकारे या शहराचं काम करू शकतो आणि शहरात काम करता आपल्याला येईल. शहरामध्ये चार मोठ्या व्यक्तीसुद्धा आहे, त्याच्यासुद्धा त्यांनी उल्लेख केला. अतुल सावेजी आहेत, संजयजी आहेत, प्रदीपजी आहेत, संदीपान भुमरेजी आहेत. यांचा पाठिंबा जर मिळाला तर निश्चितपणे पूर्ण शहराचा विकास, फक्त असं पश्चिममध्ये म्हणता येणार नाही, तर पूर्ण शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण काम करू. आमच्याबरोबर आल्याबरोबर मला अतिशय त्यांचा आनंद होत आहे. त्यांचं मी स्वागत माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे, माझ्या वार्डतर्फे त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो व त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो की त्यांच्या भावी आयुष्य सुखाचं, समाधानीचं.
येणाऱ्या काळामध्ये नंदुभाऊ महापौर किंवा MLC त्यांना मिळावा अशी काही
निश्चितपणे माझी तर इच्छा आहे की नंदू शेठला हे मान सन्मान चालून येतील, म्हणजे महापौर पदसुद्धा असेल, MLC असेल, तर त्यांना मिळायलाच पाहिजे अशी माझी स्वतःची भूमिका आहे. की पण योग्य वेळी योग्य गोष्टीचा विचार करण्यात येईल. हे आता इलेक्शनला खूप उशीर आहे, परंतु मनात इच्छा असणे हे काही गैर नाही. मी स्वतः महापौर राहिलो, सिनियर महापौर ते पण आहे. 34 वर्ष मी सुद्धा राजकारणामध्ये काम करतो, पण एवढी एवढी मोठी व्यक्ती एखाद्या पक्षामध्ये जाते तर काहीतरी या पक्षामध्ये काय आहे, काम करण्याची क्षमता तर आहे काही आणि तिथं आपले लोक आहे, तर त्यांना जी संधी मिळाली त्याचे ते चीज करतील असा मला विश्वास आहे.
महाराज बोलेंगे आप?
नाही.